हॅलो, चला नमस्कार, welcome to the Infinity Academy. आजचं आपलं लेक्चर स्टेट बोर्ड संदर्भात आहे. लेक्चर सुरू करण्याच्या अगोदर आवाज येतोय का सांगा मला. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? गुड इव्हनिंग सगळ्यांना. हॅलो हॅलो, बघा, ह्याच्या अगोदर दोन तीन दिवसापूर्वी एन सी आर टी त्याच्यावर लेक्चर घेतलं, म्हणजे ते राज्यसेवेसाठी जास्त उपयुक्त. त्याच्यामध्येही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नवीन आणि एन सी आर टीचे कुठले topics, actually N C R टीमध्ये काय कंटेंट असतो ते लेक्चर झालेलं आहे, तुम्ही बघून घ्या. The core infinity अकॅडमीचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. आत्ता आपलं the infinity अकॅडमीवर जे लेक्चर चालू आता यूट्यूबवर, ते आहे combine दोन हजार पंचवीस ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट आहे त्याच्यासाठी इतर रेफरन्स बुक सोर्सेस आपण बघतो, वाचतो, पण त्यासोबत सोबत स्टेट बोर्ड याचं इम्पॉर्टन्स किती आहे, इकॉनॉमिक्सचे कुठले टॉपिक्स हे स्टेट बोर्डमधून कव्हर होतील, त्यात कुठल्या स्टँडर्डचे इयत्तेचे वाचले पाहिजे, हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ना, हे या लेक्चरमधून आज कव्हर होतील. ठीक आहे ना? आवाज ओके? बरं, आता तुमचे बाकी इतर काय डाऊट आहेत ना ते घेऊ नंतर, आधी मी काय सांगतोय ते क्लिअर करू. हम्म परत तुमचे डाऊट्स शेवटी घेतो सगळ्यात. एकतर आपण टार्गेट करतोय कंबाईन, ठीक आहे. आता ह्याच्यात थोडंफार राज्यसेवेला इथे मॅच होईल, पण आपण कंबाईन जर समोर ठेवली दोन हजार पंचवीसची, सब्जेक्ट कुठला आहे? Economics. आता बाकी सोर्सेसबद्दल बोलणार नाही, सगळ्यात महत्त्वाचा सोर्स स्टेट बोर्ड बुक्स. कोणत्या स्टँडर्डचे कोणत्या इयत्तेचे वाचायचे हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि एकदा ठरलं की अकरावी बारावी किंवा दहावी कुठलंही कुठली स्टँडर्ड वाचली, त्याच्यानंतरही त्याच्यामध्ये कोणते टॉपिक म्हणजे असं नाही की आता इथं ठरलं अकरावी किंवा बारावीचं मग ते सगळंच वाचायचं का, त्यातले कुठले टॉपिक्स आहेत. मी इंडेक्स समोर ठेवले तुमच्या, म्हणजे इथं बोलताना आपण क्लिअर कट स्टेट बोर्ड समोर ठेवलेले आहेत. हे इथं हे कुठलं आहे, त्याच्यानंतर त्याचे इंडेक्स कुठले, कुठला टॉपिक करायचा कुठला नाही, इथं पण परत सेम हे समोर ठेवून तुम्हाला व्यवस्थित सांगेल. ठीक आहे. हम्म त्यामुळे मेन फोकस आपल्या आजचा लेक्चरचा तुम्हाला लक्षात आला असेल. त्याच्यानंतर दुर्लक्षित राहणारा घटक. आता तुम्ही कुठल्याही परीक्षेत तयारी करा, विशेषतः आत्ता नवीन विद्यार्थी जे आहेत शक्यतो स्टेट बोर्डकडे दुर्लक्ष करतात, इतर सोर्सेस आहेत त्यातूनच कव्हर करतात, हरकत नाही. पण स्टेट बोर्डचं दुर्लक्ष करण्यामागचं रिझन काय, तर परीक्षेमध्ये याच्यावर शक्यतो डायरेक्ट क्वेश्चन्स याचं प्रमाण फार कमी दिसून येतं किंवा नसतं. हे एक सगळ्यात महत्त्वाचं रिझन मला जे ऑब्झर्व झालं विद्यार्थ्यांकडून. आपल्याला काय सवय लागलेली आहे, त्यात विशेषतः कम कंबाईन तयार करणारे विद्यार्थी, राज्यसेवेला तरी थोडा माइंडसेट असतो समजून घेण्याचा, अंडरस्टँड करून घेण्याचा, आणि प्रश्न फिरून विचारला जातो हे माहिती असतं. पण कंबाईनला काय झालेलं आहे, कुठलाही सोर्स ज्यावेळेला आपण वाचतो, कुठलंही पुस्तक, की डायरेक्टली प्रश्न येणं, ॲज it is प्रश्न येणं, याची अपेक्षा जास्त असते विद्यार्थ्याकडून. म्हणजे मी जो कंटेंट ज्या पुस्तकातून वाचेल तो परीक्षेत ॲज it is आला पाहिजे, याचा सगळा जो प्रकार आहे तो कंबाईनमध्ये दिसतो. कुठल्याही विषयाचं तेच आपल्याला दिसतं. पण इकॉनॉमिक्सबद्दल त्यातही स्टेट बोर्डमध्ये परीक्षेला डायरेक्टली प्रश्न याचं प्रमाण फार कमी आहे. त्याचं कारण आपल्याला स्टेट बोर्डमधला कंटेंट हाच आपल्याला समजला नाही असा त्याचा अर्थ होतो. काय दिलेलं असतं स्टेट बोर्डमध्ये, म्हणजे जे टॉपिक दिलेत, राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी, सार्वजनिक वित्त, हे जे टॉपिक आहेत ना, ह्याच्यामध्ये आणि आयोगाच्या प्रश्नांमध्ये थोडी तफावत का दिसून येते, काय रिझन आहे? त्याच्या आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की कंटेंट म्हणजे नेमकं याच्यात काय दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, परीक्षेत प्रश्न येताना कन्सेप्टवर येतात आणि फॅक्ट्सवर येतात. कंबाईनला तरी दोघांचे प्रमाण आपल्याला बॅलन्स ठेवावं लागतं. स्टेट बोर्डमध्ये काय केलेलं असतं, याच्यात खूप जास्त वेटेज दिलेलं आहे. तुम्ही बघा, कुठलाही टॉपिक घ्या, तुम्हाला स्टेट बोर्डमध्ये त्याची बेसिक कन्सेप्ट असं बॅकग्राऊंडपासून समजून सांगितलेली असते, त्याची काय गरज पडलेली आहे, कुठली एखादी कन्सेप्ट आहे, टॉपिक आहे, हे सगळं इथं दिलेलं असतं. आणि ह्याच्यात त्याचा अर्थ, ह्याच्यासोबत त्याचे काही कारणं, त्याचे परिणाम असे जे एरिया आहेत ना असे, हे तुम्हाला स्टेट बोर्डमध्ये जास्त दिसतील, म्हणजे कन्सेप्टच्या अँगलनी, राईट. जर तुम्ही स्टेट बोर्ड बघितला असाल तर. आता मी तेच सांगितलं की बऱ्याच जणांना लिटरली स्टेट बोर्ड नकोच आहे, हातच लावत नाहीत आपण स्टेट बोर्डला, कारण ते काय त्याच्यातून येतच नाही ना. काय येत नाही? कारण हा एरिया असतो. त्याच्यानंतर इथं ज्यावेळेला आपण बघतो फॅक्ट्स, याचं प्रमाण फार कमी दिसतं. तुम्ही इतर कुठलाही सोर्स घ्या, तुम्हाला त्याच्यात व्यवस्थित फॅक्ट दिले असतात, स्टेट बोर्डमध्ये कमी दिसतं. आता एकूण पंधरा प्रश्न जर विचारात घेतले, लक्षात घ्या आता पंधरा प्रश्न, याच्यात मी नेहमी सांगतो जे काही हार्ड क्वेश्चन आहेत, आउट ऑफ बॉक्स म्हणतो त्याला आपण, out of box, out of source, हे प्रश्न जवळपास दोन किंवा तीन. बाकी इकडे एक कॅटेगरी मी नेहमी करतो, इझी प्लस मीडियम कॅटेगरी, हा जवळपास बारा क्वेश्चन्सच्या आसपास आकडा असतो, दहा ते बारा. स्टेट बोर्डमध्ये नेमका कंटेंट काय असतो, त्याच्यातून कसे प्र परीक्षेत मार्क्स कव्हर होतात हे जर आपल्याला कळालं नाही तर मग स्टेट बोर्ड वाचताही नको वाटतं वाचायला, आणि जर वाचलं तर त्यातून काय घ्यायचं हे कळत नाही. त्यासाठी आधी आपण कंटेंटवर फोकस करतो, स्टेट बोर्डमध्ये कुठल्या पद्धतीचे प्रश्न कव्हर होतात, तर इकडचा हा अँगल जास्त तुम्ही समोर ठेवला पाहिजे. तुम्ही जर याची अपेक्षा करत असाल स्टेट बोर्डमधून तर मग तुमची निराशा होईल. सर काही काही फॅक्ट्स तर स्टेट बोर्डमध्ये दिलेच नाही. तुम्ही लिटरली बघा, काही टॉपिक असे आहेत ना, तुम्हाला त्यातला बेसिक फॅक्ट जो असतो, जो इतर पुस्तकात दिसतो किंवा आपलं इकॉनॉमिक्स गाईड पुस्तक तुमच्याकडे असेल त्यात दिसतील, पण स्टेट बोर्डमध्ये नाही आहे. पण ह्याची अपेक्षा स्टेट बोर्डमधून करूच नका, ह्याच्यासाठी स्टेट बोर्ड वाचायचं नाही. आता कन्सेप्ट, कन्सेप्टमध्ये मी आता तुम्हाला हेच सांगतोय, हा जो प्रकार आहे हे इकडचा दहा ते बारा क्वेश्चन नीट समजून घ्या. आता हे गणित माझं मी काय म्हणतोय ते. चला, ह्या दहा ते बारामध्ये जे की आउट ऑफ बॉक्सचा विषय घेतला ना मी, याच्यामध्ये एक जवळपास तुम्ही आठ किंवा नऊ क्वेश्चन्स जे सगळ्यांना येतात ते सॉल्व्ह करू शकता, काहीच इश्यू नाही. आता ह्याच्या पुढं एक जवळपास दोन किंवा तीन क्वेश्चन हे ॲक्च्युली इथं रिझल्ट ठरतो. म्हणजे ह्या आठ नऊमध्ये ना जे सगळ्या महाराष्ट्राला येतात ते तुम्हालाही येतात, मग ते कुठल्याही सोर्समधून अभ्यास करा, काही प्रॉब्लेम नाही. ॲक्च्युली हे दोन तीन प्रश्न कशावर असतात माहिती, तुम्हाला तो विषय, तो सब्जेक्ट किती समजलाय, अंडरस्टँडिंग बेस, कन्सेप्ट किती क्लिअर आहेत, त्याच्यावर तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह होतात. आणि असे प्रश्न डायरेक्टली तुम्हाला कुठूनही एका पुस्तकातून दिसत नाहीत. बघा ना तुम्ही, प्रत्येक वर्षी एक दोन तीन प्रश्न असे आहेत, कन्सेप्ट समजल्या तर उत्तर देता येतात, पण डायरेक्टली कुठल्या पुस्तकातून दिसत नाहीत. मग कशावर असतात? अंडरस्टँडिंग बेसवर क्वेश्चन असतात. आणि मला हेच सांगायचं आहे, इथं एक्झॅक्टली स्टेट बोर्डमधला जो कंटेंट आहे हा वाला जे तुम्हाला मी सांगतोय, हे तुम्हाला विषयाची अंडरस्टँडिंग देतं किंवा त्या टॉपिकची अंडरस्टँडिंग देतं, कन्सेप्ट क्लिअर करून देतं. हे तुम्हाला दाखवेल मी आता इथून पुढे जे काही कंटेंट घेईल ते. लक्षात आलं का? इथंपर्यंत कळालं? मला नाही वाटत तुम्ही स्टेट बोर्डकडे कधी या अँगलनी बघितलं असेल. इथंपर्यंत जे सांगितलं लक्षात आलं का सांगा. चला पटकन, काय होतं, ह्या अशा गोष्टी जर समजून घेतल्या तर कळतं त्या पुस्तकातून काय वाचायचं. नुसतंच आपण म्हणतो स्टेट बोर्ड वाचले पाहिजे का, तर हो, अरे पण स्टेट बोर्डमधून काय घ्यायचं, परीक्षेमध्ये कुठले प्रश्न कव्हर होतात. तुम्ही ह्या प्रश्नाला स्टेट बोर्डमध्ये इकडं ह्या प्रश्नाची अपेक्षा नाही का करू शकत, परत स्टेट बोर्डमधून इकडं पण हे पण प्रश्न अपेक्षित नाही करू शकत. मग ॲक्च्युली हे इकडचा एरिया जे अंडरस्टँडिंगवर असतात. चला कळालं का? कन्फर्मेशन द्या पटकन. चला आता जे एक्झाम नवीन आहेत, ज्यांनी स्टेट बोर्ड बघितले पण नाही, कदाचित त्यांना कळणार नाही मी काय म्हणतोय ते, हे सगळं समजण्यासाठी थोडंफार स्टेट बोर्ड चालले पाहिजेत. नववी दहावी अकरावी बारावी इकॉनॉमिक्सचे जे पुस्तकं आहेत बघितले पाहिजेत तर कळलं. ॲक्च्युली त्यातला कंटेंट काय आहे हे बघितल्याशिवाय तुम्हाला काय कळणार आहे मी काय सांगतोय ते. आणि ह्या अशा गोष्टी कदाचित ऐकायची सवय नसती. आपल्याला काय वाटतं, सर कशाला समजून घ्यायचं स्टेट बोर्ड, काय त्यातून काय रिफ्लेक्शन जास्त दिसत नाहीये. तर हे इथलचा पॉईंट लक्षात ठेवायचा, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी. चला आता पुढं, हां बिफोर स्टार्टिंग, पुढे जाण्याच्या अगोदर कंबाईनसाठी जर तुम्ही तयारी करत असाल दोन हजार पंचवीसची तर ही बॅच स्टार्ट होतीये पंचवीस एप्रिलला. त्याच्यात प्री मेन्स इंटरव्ह्यू पूर्ण इंटिग्रेटेड बॅच आहे, ऑफलाईन ऑनलाईन. बघा सेल्फ स्टडी ज्यावेळेला आपण करतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात किंवा आपण सिनियरकडून इतर यूट्यूबला लेक्चर्सवरून ऐकलेलं असतो फक्त. पण ज्यावेळेला बॅचमध्ये एक स्ट्रक्चर स्वरूपात तयारी करतो, थ्रू आउट पूर्ण सिलेबस सगळे विषय तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड जर होत असतील तर आउटपुट जास्त मिळतं. त्यामुळे या बॅचचा नक्की विचार करा. पंचवीस तारखेला बॅच स्टार्ट होतीये आणि ही परत फॅकल्टी आपले लेक्चर्स अवेलेबल आहेत प्रत्येक फॅकल्टी सब्जेक्टनुसार यूट्यूबला कसा कंटेंट आहे काय हे तुम्ही विचार करूनच मगच जॉईन करू शकता. आणि ऑफिसचा नंबर, बॅच संदर्भात इतर काही माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉल करू शकता. आणि कंबाईनच्या व्यतिरिक्त राज्यसेवा ज्यांचं टार्गेट आहे, मग येणारी डिस्क्रिप्टिव्ह राज्यसेवा जी फक्त मेन्सला डिस्क्रिप्टिव्ह आहे, पण जर प्री करायची असेल तर प्रीसाठी पण बॅच अवेलेबल आहे, ऑनलाईन ऑफलाईन. ही पूर्व परीक्षेची बॅच जी सांगितलं. आणि इथं प्री प्लस मेन्स पण अवेलेबल आहे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्हचा जो पॅटर्न आहे मेन्सला तोही कव्हर होईल. म्हणजे integrated pre plus mains plus interview हे सगळं ह्याच्यात कव्हर होईल. येस, ठीक आहे. So back to our lecture. दोन्ही बॅच तुम्ही बघा, ज्यांना कंबाईन टार्गेट करायची असेल त्याची अवेलेबल आहे, जी पंचवीस तारखेपासून स्टार्ट होतीये आणि राज्यसेवेची ऑलरेडी सुरू झालेली आहे. आणि काही डाऊट असेल तर ऑफिसच्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊयात आपण ह्याच्याकडे. मी इतके जे सगळं सांगितलं ना स्टेट बोर्डचं, हे आता अकरावीचं पुस्तक आहे बघा, इथं हे टॉपिक आहेत सगळे.
हम्म इथं ह्या टॉपिकमधले कुठले कुठले टॉपिक करायचे आहेत? तर आता पहिल्यांदा ज्या मूलभूत संकल्पना आहेत ह्याच्यात जर तुम्ही बघितला तो एरिया बेसिक काही कन्सेप्ट समजून सांगितलेले आहेत जे की परीक्षेला डायरेक्टली परीक्षेत प्रश्न येत नाहीत, पण आपल्याला विषय समजण्यासाठी गरजेचा आहे, त्यामुळे तो टॉपिक करायचा. सेम पैसा. आता इथं विभाजन मूल्य हा टॉपिक बघा. आता इथं फक्त ह्या प्रश्न या एका टॉपिकचा नाही, स्टेट बोर्डमध्ये कुठलाही असा टॉपिक जर दिसला, मी कीवर्ड काय सांगतो बघा, mathematical calculation, equation, formula, graph असं काही दिसलं की ते आपल्या कामाचं नाही हे लक्षात ठेवायचं. बऱ्याच वेळा त्या टॉपिककडे बघून अर्थशास्त्राकडं आपण लक्ष देत नाही किंवा दूर पळतो. ॲक्च्युली कंबाईनला तर नाहीच नाही, राज्यसेवेला तरी थोडेफार प्रश्न आहेत ते पण मेन्सला, प्रीला पण नाही आहेत. आणि मग कंबाईनची तयारी करत करत असेल तर मग तो जो एरिया आहे ना, जो किचकट अवघड कोर इकॉनॉमिक्स ज्याला म्हणतो आपण अर्थशास्त्र, मी जे शब्द वापरले ना तुम्हाला, equation, mathematical calculation, graph, formula असा जो प्रकार तुम्हाला कुठेही दिसेल कुठल्या ह्याच्यामध्ये तो लिटरली बाजूला ठेवा. आणि त्याच्या व्यतिरिक्त मग जी थिअरी आहे, कन्सेप्ट आहेत किंवा स्टॅटिक डेटा ज्याला बेसिक फॅक्ट्स म्हणतो आपण, हे ॲक्च्युली आपल्या कामाचं आहे. मला सांगा, स्टेट बोर्ड असू द्यात किंवा एन सी आर टी, हे जे तयार केलेत हे M P S C U P S सीला समोर ठेवून तयार केले का? त्या त्या इयत्तेला त्याची गरज होती तेवढं नॉलेज त्यांनी दिलेलं आहे. आता आपण काय केलं पाहिजे, सरसगट सगळे स्टेट बोर्ड सगळे एन सी आर टी जशाल तसं करतो, हे चुकतं. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करताय त्याच्यानुसार एकतर एन सी आर टी घ्यायची का स्टेट बोर्ड घ्यायचं हे डिसाईड होतं. एकदा कळालं की मग एम पी एस सी तयारी कंबाईनची, मग स्टेट बोर्ड घ्या. आता स्टेट बोर्ड घेतल्यानंतर परत सरसगट जर वाचत बसलो तेही चुकीचं ठरेल. कंबाईनला कुठल्या टॉपिकची कंटेंटची रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार तेवढं वाचा, बाकी स्किप करता आलं पाहिजे. Line to line, page to page वाचायची गरज नाही. त्यामुळे हा टॉपिक इथं पूर्ण बाजूला ठेवा. ठीक आहे. नेक्स्ट, आता महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हे तुम्हाला मुख्य परीक्षेला टॉपिक आहे सरळ सरळ. पूर्व परीक्षेलाही याच्यात फार काही अवघड नाही, एकदा नजर टाका तुम्हाला लक्षात येऊन जाईल, पण मुख्य परीक्षेलाच याचा जास्त संबंध येईल. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हा टॉपिकही करायचा आहे, हाही हा इथे हे बाजूला ठेवला आहे. परत भारतातील ग्रामीण विकास डेफिनेटली हा करायचा आहे, पण हे सुद्धा शेती व ग्रामीण विकास मुख्य परीक्षेला आहेत, म्हणजे हे दोन टॉपिक आहेत, पण ह्याच्यात फार काय असं अवघड दिलेलं नाहीये आणि खूप जास्त पण पेजेस नाहीयेत, त्यामुळं प्रीला जरी तुम्ही वाचलात तरी काही नुकसान होणार नाहीये ह्याचं. भारतातील लोकसंख्या डेफिनेटली प्री प्लस मेन्स करायचंच आहे, बेरोजगारी टॉपिक पण, दारिद्र्य पण, आणि एल पी जी पॉलिसी, शेवटी पंचवार्षिक योजना. म्हणजे ज्या वेळेला आपण ह्या पुस्तकाचा विचार करतोय कुठलं, हे अकरावीचं अर्थशास्त्र, ऑलमोस्ट सगळे टॉपिक कामाचे आहेत, सगळे एक दोन तीन टॉपिक सोडले तर. आणि जे टॉपिक तुम्हाला मी करा म्हणून सांगतोय त्याच्यात पण कुठला एरिया बाजूला ठेवायचा, ग्राफ, मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन, इक्वेशन किंवा फॉर्म्युला असा काही स्टॅटिस्टिक्सवाला काही डेटा असेल तर तो पूर्ण बाजूला ठेवायचा. मग ते आपण सिलेक्ट केलेला टॉपिक जरी असेल तरी त्याच्यातला तो करायचा नाही. इथंपर्यंत आयडिया आली का सांगा मला, चला क्लिअरिटी आली का?
लक्षात आलं का? चला सांगा पटकन. येस येस Economics guide जी बुक आहे ना त्याच्यामध्ये प्री आणि मेन्स कव्हर आहे. जे टॉपिक त्याच्यात नाही आहेत, जसं की लोकसंख्या, कृषी, उद्योग, सहकार, हे सेपरेटली तुम्हाला आत्ता टॉपिक येऊन जातील एक आठ दिवसामध्ये. म्हणजे इकॉनॉमिक्स गाईड बुक आणि बाकीचे आपले नोट्स हे एवढं केलं तरी प्री प्लस मेन्स होऊन जातं. चला इथंपर्यंत कळालं का सांगा मला. त्यामुळे हे सगळंच कामाचं आहे. नेक्स्ट बारावी. आता ह्याच्यामध्ये बघा, इथं इथं मात्र फार सिलेक्टेड वाचायचं, फार सिलेक्टेड. ॲक्च्युली इथं तुम्हाला गायडन्स घेणं गरजेचं आहे. कदाचित ह्या पुस्तकाला बघून तुम्ही इकॉनॉमिक्सकडे जात नसाल. सूक्ष्म आणि समग्र अर्थशास्त्राचा परिचय हा याच्यातला जो दिलाय ना, सिलेक्टेड करायचा, फार सिलेक्टेड समजून घ्या. आता इथं हे संपूर्ण टॉपिक करायचा नाही, का बरं? कारण आपल्याला सिलेबसला directly micro economics, macro economics हे विचारलं जात नाही. त्याच्यातले काही सिद्धांत, खूप तो एरिया जो आहे ना इरिलेव्हंट आहे आपल्याला कंबाईनसाठी तरी. इथं तुम्हाला काय अपेक्षित आहे? बेसिक कन्सेप्ट, सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, समग्र अर्थशास्त्र म्हणजे काय. तुम्हाला एक प्रश्न होता राष्ट्रीय उत्पन्नाच्या अँगलनी, राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना, त्याच्या संबंधित खालील ऑप्शन विचारात घ्या. खाली ऑप्शन होते, ही संकल्पना प्रवाही आहे किंवा स्थिर आहे किंवा ही सूक्ष्मलक्षी संकल्पना आहे किंवा अजून काहीतरी असा ऑप्शन दिला होता. म्हणजे बघा टॉपिक राष्ट्रीय उत्पन्न होता, पण त्याच्यामध्ये मग ते मायक्रो, मॅक्रो, सूक्ष्म, समग्र हा अँगल विचारला होता. म्हणून बेसिक कन्सेप्ट एक्झॅक्टली सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र, समग्र म्हणजे स्थूल म्हणतो बरं का मी, सूक्ष्म आणि समग्र अर्थशास्त्र म्हणजेच स्थूल अर्थशास्त्र, मायक्रो आणि मॅक्रो. बेसिक कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आली, मोर दॅन सफिशियंट, ह्याच्या पलीकडे ह्याच्यात जायचं नाही. नेक्स्ट, आता इथं तर हा टॉपिक हा इथंपर्यंत हे जे आहे ना हे हे कम्प्लिटली इरिलेव्हंट आहे, कम्प्लिटली. म्हणजे तुमचा स्टेट बोर्डचा एवढा एरिया हा बाजूला काढून दिला मी, विचार करा आता. म्हणजे ऑलमोस्ट अर्ध बुक हे तुम्हाला इथं गरजेचंच नाहीये बिलकुल. हा सगळा जो मी म्हणलं ना तुम्हाला, बघा ना तुम्ही तुम्ही हे पुस्तक काढा, तुम्हाला कंटेंट लक्षात येईल. बऱ्याच जणांकडे तर स्टेट बोर्ड नसेल, पण मी तर म्हणतो तुमच्यापैकी किती जणांना अशी सवय लागली की स्टेट बोर्डचा अजिबात संबंधच नाहीये, बघितलं सुद्धा नाही, त्यांना माहीत सुद्धा नाही स्टेट बोर्डमध्ये काय कंटेंट आहे. ही भयान अवस्था. एकदा नजर तर टाका. आता तुम्ही इकॉनॉमिक्सचं पुस्तक घेतला, इकॉनॉमिक्स गाईड, त्यातलं मी टाकलेलं आहे, तुम्ही बघा स्टेट बोर्डचा सगळा कंटेंट इकॉनॉमिक्स गाईडमध्ये आहे. पण तरीही original economics guide state board जे आपण म्हणतोय ते एकदा बघून घ्या, तुम्हाला लक्षात येईल. इतर विषयांना तर तुम्हाला अजून जास्त गरजेचं आहे, ते त्या त्या फॅकल्टीला आपल्याला सांगतील, पण हे इथलचा इरिलेव्हंट डेटा हा मी स्किप केलाय पूर्ण.
Economics guide जे बुक आहे माझं, हे बऱ्याच जणांनी काय म्हणतो आपण त्याला फार चांगला प्रतिसाद दिला, विद्यार्थ्यांनी फार चांगलं त्याच्यावर फीडबॅक दिले. त्याचं काय कारण आहे, state board as it is उचललं नाही मी, उगाच जसं घ्यायचं तसं सगळं स्टेट बोर्ड उचललं आणि टाकून दिलं. काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं ते स्किप केलेलं आहे. हा एरियाचा मुळात आपला इथं कामाचा नाहीये, हा पूर्ण स्किप केलेला आहे. तुम्हीही जर स्टेट बोर्ड वाचत असाल तर हे बाजूला ठेवा. आता याच्यावर एखादा प्रश्न आला तर येईल ना, पण तेच सांगितलं तो किचकट सगळा कोर इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे तो वाला. आणि मग इथं पुढचे टॉपिक बघा आता, हे कामाचे आहेत आपल्या, हे मात्र घ्या बिंदास. राष्ट्रीय उत्पन्न, सार्वजनिक वित्त, नाणे बाजार, भांडवल बाजार, परकीय व्यापार. झाले दोन पुस्तक झाले का तुमचे अकरावी आणि बारावीचे? इंडेक्स कुठला वाचायचा आणि कुठला नाही, आली क्लिअरिटी? चला सांगा, कन्फ्युजन दूर झालं का आता? स्टेट बोर्ड कुठलं वाचायचं? आणि आता अकरावी आणि बारावी वाचल्यानंतर परत मी माझ्या पहिल्या मुद्द्याकडे येतो. तुम्ही या पुस्तकातून काय एक्सपेक्ट करणार, कुठले प्रश्न तुम्हाला इथं कव्हर होणार? स्टेट बोर्डमधून डायरेक्टली प्रश्न जरी नाही आला पण स्टेट बोर्डचं महत्त्व काय, इम्पॉर्टन्स? सर हे स्टेट बोर्ड वाचल्यानंतर खरंच फायदा होतो का? अल्टिमेटली आपण सगळेजण काय करतो माहिती आहे का, परीक्षेत मार्क मिळवण्यासाठी प्रयत्न करतो ना, आणि ते केली पाहिजे. मुळात परीक्षाच ती आहे, आपल्या इथं ज्ञानार्थी व्हायचं नाही, नॉलेज नाही कमवायचं, परीक्षार्थी मला परीक्षेत मार्क्स मिळाले पाहिजेत. पण स्टेट बोर्डचा फायदा होतो का? आता इथं विषय कसा आहे, जे आत्ता सांगितलं तसं इथं जेवढे टॉपिक्स मी आत्ता सांगितले ते ते टॉपिक तुम्हाला मुळात राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय ही संकल्पना फार चांगली समजून सांगितलेली असते. सार्वजनिक वित्तामध्ये ही एखादी कन्सेप्ट, अर्थसंकल्प म्हणजे काय, किंवा दारिद्र्यामध्ये ही सापेक्ष दारिद्र्य म्हणजे काय, मग ह्याच गोष्टी जर तुम्हाला कळायला लागल्या, त्याचा अर्थ, डेफिनेशन, ती कन्सेप्ट, तर बिलकुल फायदा होतो. कारण काही प्रश्न तुम्हाला काय म्हटलं मी, एखादा टॉपिक, एखादा विषय किती चांगला कळाला त्याच्या बेसिसवर प्रश्न असतो, आणि मग स्टेट बोर्ड ते काम करतं. पण स्टेट बोर्डकडून मग फार जास्त अपेक्षा नाही ठेवायच्या, जसं की इकडे फॅक्ट्समध्ये. ठीक आहे, कदाचित आपण स्टेट बोर्डकडून चुकीची अपेक्षा करत होतो म्हणून आपल्याला नको वाटत होतं, पण हे आवर्जून टॉपिक एवढे वाचणं अपेक्षित आहे आणि हे कुठले स्किप करायचे ते सांगितलं. आता पुढं ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघा, इकॉनॉमिक्स सहावी पाचवी पासून सुरू नाहीये, ते भूगोल आहे, आणि भूगोलात काही टॉपिक हे इकॉनॉमिक्सचे दिलेले आहेत, तेही तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. इकॉनॉमिक्स सेपरेटली इथं नव्हतं, इथं दिलेलं आहे तुम्हाला. आता हे थोडंफार इथं हे व्यापार म्हणजे काय हे थोडंफार बेसिक इथं बघून घ्यायचं, किंवा नागरीकरण ह्याच्यावर प्रश्न आहेत. हे इन्फ्रास्ट्रक्चर, वाहतूक व संदेशवहन, पर्यटन हा थोडाफार एरिया इथं क्लिअर कट त्यांनी दिलेला आहे. अर्थशास्त्राशी परिचय, अर्थशास्त्राचा म्हणजे भूगोलात तुम्हाला शेवटी शेवटी अर्थशास्त्राची सुरुवात केलेली आहे.
हे टॉपिक इथं सिलेक्टेड. त्याच्यानंतर परत भूगोलच आहे, इथं आलात, हे लोकसंख्या थोडी मानवस्ती किंवा इथं सरळ सरळ दिलं अर्थव्यवस्था व व्यवसाय, हे परत इन्फ्रास्ट्रक्चर, पर्यटन, वाहतूक, संदेशवहन इथं कळतंय का? म्हणजे इथून भूगोलामधूनही तुम्ही जो एरिया आहे बेसिकवाला तो इथं कव्हर करू शकता. हे टॉपिक करायचे बरं का, मी ते सांगतोय, जे करायचे ते सांगतोय तुम्हाला भूगोलातले. इथं पण आता हे हे जे तुम्हाला दिलेलं आहे बारावीचं, ह्याच्यात तर हा सगळा पार्ट इथलचा लोकसंख्या असेल. आता भूगोलाचा पण अँगल याच्यात, पण इथं प्राथमिक, द्वितीय हे उद्योग आहे ना आपलं, अर्थव्यवस्थेचे क्षेत्र ज्याला म्हणतो ना, प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र, ते इथं दिलेलं आहे. म्हणजे सगळं Economics फक्त अकरावी बारावीमध्ये दिलेलं नाही, तर भूगोलात पण दिलेलं आहे, तेही लक्षात ठेवा. आणि मग बेसिकपासून मी तर म्हणतो ना, भूगोलातले जे आहेत आधी दहावीच्या आधी किंवा अकरावी बारावीपर्यंत भूगोलाचं अर्थशास्त्र तेही कव्हर करा, आणि त्याच्यानंतर मग इकडं कोर फक्त इकॉनॉमिक्सचे जे स्टेट बोर्ड आहेत त्याच्याकडे या. चलो हम्म आता कंटेंट दाखवतो तुम्हाला, या इकडं. इतके वेळ काय केलं आपण, इंडेक्स कुठले टॉपिक करायचे आहेत कुठले नाही करायचे आहेत, आणि अकरावी बारावीचे दोन महत्वाचे पुस्तकं तुम्हाला मी सांगितले, आणि त्यातही भूगोलाचे काही बुक्स. आता हा सगळा डेटा ह्याच्यात हे सगळं दिलंय, पण तुम्ही आता हे सगळंच line to line page to page जर करत बसलात तर मग परत आउटपुट मिळणार नाही. ही जी इन्फॉर्मेशन दिलेली असते त्यांनी बेसिकपासून तो टॉपिक सुरू करण्यासाठी, आता आपल्याला घेताना ह्याच्यातून काय काय घ्यायचं, आता हे कधी कौटिल्य अर्थशास्त्र किंवा मुळात इथं दिलेलं आहे नैसर्गिक शास्त्र आणि सामाजिक शास्त्र याच्यातला फरक काय, आणि मग सामाजिक शास्त्रामध्ये परत अजून काय काय येतं वगैरे हे, आता ही इन्फॉर्मेशन ॲक्च्युली आपल्याला इथं कामाला येणार आहे का, पण परीक्षेत पुस्तकामध्ये हे ते सांगतो, पुस्तक M P S C U P S सीसाठी बनलेलं नाहीये, मग आपल्याला आपल्या परीक्षेसाठी जे गरजेचं आहे तेवढं घ्यायचं आणि पुढे सरकायचं. एखादा टॉपिक करायला सांगितलं तो सगळा करत बसायचा नाही. मग हे ॲडम स्मिथ महत्त्वाचे आहे तिथं, किंवा ही इन्फॉर्मेशन तुम्हाला वाटतंय सिलेक्टेड, ही एवढी इथं घ्यायची, हा एरिया सिलेक्ट करायचा. किंवा इथं सगळं सरळ पॉल सॅम्युल्सन्स यांनी हे सांगितलं की सामाजिक शास्त्रांची राणी असं अर्थशास्त्राला म्हणलं जातं, हे वाक्य उचलायचे. सेम परत इकडं आता सगळेच अर्थतज्ञ दिले म्हणजे सगळंच करत बसायचं नाही. किंवा हा एरिया इकडं तुम्हाला कधी हे सनातनवादी नवसनातन असं विचारलेलं आहे का, किंवा हा मुळात एरिया आपला नाहीच आहे, हे हे कळायला पाहिजे. म्हणजे वाचा, वाचायचं काही नाही. कधी जेव्हा आपल्याला असं वाटलं की आपलं आधी कामाचं आपल्या सिलेबसचं जे झालंय किंवा वाचायचं ते आधी वाचून घ्या, ते परफेक्ट करून घ्या, आणि मग त्याच्यानंतर हा एरिया वाचला तरी चालेल एक्स्ट्रा. म्हणजे कधी एखादा प्रश्न अर्थतज्ञ सिद्धांत याच्यावर येतो, त्याचं प्रमाण कमी आहे, कंबाईनला तर अजून कमी, राज्यसेवेला तरी जास्त आहे त्याचं. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत ना, लक्षात घ्या. मुळात स्टेट बोर्ड कसं वाचलं पाहिजे, कुठलं वाचलं पाहिजे ह्याच्या बाबतीत अवेअरनेस कमी आहे, आणि म्हणून आपण सरसकट सगळं वाचतो आणि आउटपुट कमी मिळतं. ह्याच्यावरून आयडिया येते का ॲक्च्युली आपल्याला काय कंटेंट कामाचं आहे ते बघा. चला सांगा, स्टेट बोर्डबद्दल क्लॅरिटी येते का? कन्फर्मेशन द्या मला. हे सेम आता परत काही असे काही एक्झाम्पल, काही गोष्टी दिलेल्या आहेत इन्फॉर्मेशन म्हणून अंडरस्टँडिंगला फक्त वाचायचं, त्याच्यावर फार जास्त काय असं परीक्षेत प्रश्न येत नाहीत. आता इथं परत ही कन्सेप्ट, ही आर्थिक वाढ, आर्थिक विकास ही गरजेची आहे. त्याच्यानंतर आता सूक्ष्म समग्र अर्थशास्त्र बघा, आता जे सांगितलं ते किती डिटेलमध्ये दिलेलं आहे इथं सगळं. हे सूक्ष्म समग्र अर्थशास्त्र हे आता हे इथं करत बसणार का हे सगळं? हे त्याची ऐतिहासिक वाटचाल ऍक्च्युली कामाची आहे का आपल्या? परत इथं सूक्ष्म अर्थशास्त्र त्याची व्याख्या आणि त्याच्याबाबत परत डिटेल इन्फॉर्मेशन एवढी सगळी ही. स्थूल अर्थशास्त्र परत ते डिटेलमध्ये दिलेलं आहे. मग आता हा टॉपिक जो आहे ना आपल्याला काय म्हटलं मी तुम्हाला बेसिक लेवलला मायक्रो इकॉनॉमिक्स आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स या दोघातला डिफरन्स एकदा कळाला ना, let it सोडून द्यायचं, लगेच पुढे जायचं, पुढचे टॉपिक जास्त महत्वाचे आहेत. ठीक आहे, यस. हा कंटेंट ह्याच्याबद्दल आणि हे इंडेक्स सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे ज्याची तुमची डिमांड होती ना स्टेट बोर्ड कुठले वाचायचे आणि कुठले नाही वाचायचे, ह्याच्यापर्यंत क्लिअरिटी आली का सांगा. हे झालं माझ्याकडून जे काही पॉईंट्स काढले होते ते. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला स्टेट बोर्डबद्दल किंवा अजून काय डाऊट आहे का सांगा मला, म्हणजे पुढे सांगता येईल अजून. आणि सगळ्यात महत्त्वाची ही पहिली इन्फॉर्मेशन ही ही जास्त महत्त्वाची आहे. म्हणजे स्टेट बोर्डचे टॉपिक तर कळालेच, पण ॲक्च्युली डायरेक्टली प्रश्न येतात का त्याचं प्रमाण कमी आहे. तर मग कशावर येतात? स्टेट बोर्डचा हा कन्सेप्टचा पार्ट. हा बाकी आता हिस्ट्रीचं सचिन शेंडे सर तुम्हाला सांगतील, जॉग्राफीचं अमित सर सांगतील, त्यांचे लेक्चर बघून घ्या. इकॉनॉमिक्सचं मी सांगितलेलं आहे. रिव्हिजन तुम्ही कुठल्या एक्झामसाठी म्हणताय आता? म्हणजे येणारी ही गट क असेल तर त्याच्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी ठरेल, पुढची असेल तर वेगळी. चला, स्टेट बोर्डबद्दल जी आत्ता इन्फॉर्मेशन सांगितली लक्षात आली का? हम्म करंट अफेअर्स <laughs> तो प्रश्न आता दीड जवळपास दीड वर्षाचा आपण करणं अपेक्षित असतं. होतं काय की एक्झाम पुढं चाललेल्या आहेत, आयोगाचा पेपर काही जणांचं असं म्हणणं असतं की तयार असतो, मग तोच पेपर आयोग वापरतो. आता त्याच्याबाबत बऱ्याच गोष्टी अनसर्टन होऊन बसलेल्या आहेत. आपल्याला किमान दीड वर्ष तरी करणं अपेक्षित असतं करंट. पण एकदम अगोदर झाली होती, मग ते पेपर रेडी होते, तोच पेपर आयोग वापरेल का, का नवीन पेपर आयोग तयार करू शकतं, त्यामुळे त्या सगळ्या शक्यता आहे. आपलं काम आहे आपण किमान जिथं परीक्षा देणार आहे तिथून दीड वर्ष मागे जाणं. आता त्याच्या मागे आयोग विचारतं, पण शेवटी तीन चार वर्षाचा डेटा करणं शक्य नाही ना आपल्याला. जेवढं शक्य आहे तेवढं दीड वर्षापर्यंत जायचं. ठीक आहे, चलो. स्टेट बोर्डबद्दल सध्या तरी एवढंच. तुमचे टॉपिक्स आणि कुठलं सिलेक्टेड वाचायचे ते झालेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुमचे अजून काही दुसरे डाऊट्स किंवा रिगार्डिंग इकॉनॉमिक स्ट्रॅटर्जी काय असेल कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. कंटेंट व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची काही दुसरी रिक्वायरमेंट असेल ती आपण पुढे घेऊया. ठीक आहे, चालतंय. सो थांबू आपण इथं. यस, चलो, thank you. भेटू पुढच्या लेक्चरला.